नमस्कार, मी वैष्णवी. महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. अंजनगाव सुर्जी येथील श्री विठ्ठल मंदिर प्रति पंढरपूर म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखले जाते. श्री संत रुपलाल महाराज यांच्या हस्ते या मंदिरामध्ये विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. ज्यांना पंढरपूरला जाणे शक्य होत नाही ते इथे येऊन विठुरायाचे दर्शन घेतात आणि एकादशीच्या दिवशी भाविकांनी मोठ्या प्रमाणात या मंदिरामध्ये गर्दी दिसून आली. त्यामुळे अंजनगाव सुर्जीमधील सर्व वातावरण हे भक्तिमय पाहायला मिळालं.